Smart Ahmednagar news.
छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेले रयतेचे राज्य आज कुठे नेऊन ठेवले? हाच का तो महाराष्ट्र? महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यात पिण्याच्या पाण्याची मोठी टंचाई निर्माण झाली. शेतकरी, कष्टकरी, सर्वसाधारण नागरिक आज पाण्यासाठी वनवन भटकत आहे. एक भरणा आणि गुंड भरण्यासाठी तासनतास थांबावा लागत आहे. दूरदूरपर्यंत पाण्यासाठी जाण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. हे पाण्याचे प्रश्न या महाराष्ट्रातून कधी सुटतील? महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला पाणी टंचाईपासून कधी मुक्ती मिळेल? छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांना पाणी, अन्नधान्य याचा पुरवठा केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेले दामोदर खोरे प्रकल्प ही हिराकुंड नदीजोड अनेक मोठमोठाली नदी निर्माण केले. हे प्रत्येक नागरिकाला पाणी मिळायला पाहिजे यासाठी ही निर्मिती केली. हे प्रकल्प कधी अंमलात आणतील? क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांनी महात्मा ज्योतिबा फुलेंनी पाण्याचा हौद खुला केला. त्याच्या दहा वर्षाआधी पाण्याचा हौद सर्व जातीधर्माच्या बहुजनांना खुला केला. त्याच्यानंतर महात्मा ज्योतिबा फुलेंनी खडकवासला धरण बांधून सगळ्यांना घरोघरी पाणी देण्याची संधी उपलब्ध करून दिली. ज्या माणसाला पाण्याला हात लावण्याची सुद्धा उजागिरी नव्हती त्या माणसाला निसर्गाचा पाणी देणारे या महापुरुषांचे विचार खरंच तुम्ही अंमलात आणले का? देशाचा पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रात येऊन भाषण ठोकतो, मैं जनता को ये दूंगा, मैं जनता को वो दूंगा, मैं जनता के मन की बात करूंगा. सगळे खोटे आश्वासन देऊन महाराष्ट्राच्या जनतेची दिशाभूल करण्याचं काम या राज्यातले नालायक राजकर्ते करत आहे. सगळे रोजगार महाराष्ट्रातून आज गुजरातला गेले आहे, त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. बेरोजगारी मोठी वाढली, युवा वर्गाला काम नाही, त्यावर कोणी बोलायला तयार नाही. शेतकऱ्यांना त्याच्या मालाला योग्य भाव नाही, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या, त्यावर कोणी बोलायला तयार नाही. सामान्य जनतेला आज त्याचे मूलभूत हक्कसुद्धा हिसकावून घेतले जात आहेत. पाण्याची मोठी टंचाई निर्माण झाली, साधं पाणीसुद्धा कोणी उपलब्ध करून देत नाही. आम्ही मागणी करतो की प्रत्येक गाव पाणी टंचाईमुक्त झाला पाहिजे. प्रत्येक नागरिकाला पाणी हे भेटलंच पाहिजे. कोणीही पाण्यावाचून वंचित राहता कामा नाही. नदीजोड प्रकल्पाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी निर्मिती केली, ते अंमलात आणून महाराष्ट्र पाणी टंचाईमुक्त केलं पाहिजे अशी आम्ही मागणी करतो आणि या महाराष्ट्र सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो. पाणी आम्हाला मिळालंच पाहिजे. पाणी आमच्या हक्काचं, नाही कोणाच्या बापाचं. सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य, आकाशदादा शिरसाट.
जय शिवराय, जय भीम. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यात आजही सामान्य नागरिकाला पाण्यासाठी भटकावा लागत आहे. हे सरकार झोपली का काय?
आजही महाराष्ट्रात पाणी नाही, वन वन भटकावा लागते पाण्यासाठी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशात अनेक प्रोजेक्ट राबवून दामोदर खोरे प्रकल्प असे अनेक धरणाची निर्मिती करून प्रत्येक नागरिकाला घरोघरी पाणी भेटलं पाहिजे यासाठी बाबासाहेबांनी पाटबंधारे विभागाची निर्मिती केली. परंतु आजही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कार्याला आजही परिपूर्ण त्या ठिकाणी राबवल्या जात नाही आहे. महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पाण्याची अडचण निर्माण झाली. आमचा सर्वसाधारण नागरिक आज पाण्यासाठी वनवन भटकत आहे. सरकार झोपली का काय? या गेंद्याच्या काटळीच्या सरकारचा आम्ही निषेध करतो. अरे तुम्ही आमच्या जनतेला सुखानं अन्न तर देत नाही, पण पाणी सुद्धा तुम्ही आज आम्हाला देत नाही. किती निर्दय झाली हे सरकार. अरे आज वनवन पाण्यासाठी भटकावं लागत आहे. निसर्गाचं पाणी आज हे सुद्धा आम्हाला मिळत नाही. किती निर्दयी हे सरकार झाली. या सरकारचा आम्ही सम्राट अशोक सेनेकडून निषेध करतो आणि प्रत्येक नागरिकाला त्याच्या हक्क.